Yeola शहरातील निलख गल्ली, पिंजरा गल्ली, बुंदेलपुरा भागात गेल्या काही दिवसांपासून वारंवार वीज पुरवठा हा खंडित होत असल्याने नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत. विशेषतः नळाला पाणी पुरवठ्याच्या वेळेसच वीज गायब होत असल्याने नागरिकांची मोठी गैरसोय ही होत आहे. नागरिकांनी महावितरण कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणत्याही कर्मचाऱ्याने फोन उचलला नाही आणि यामुळे संतप्त नागरिकांनी थेट महावितरण कार्यालय गाठले. कर्मचारी नसल्याने नागरिकांनी महावितरण कार्यालया परिसरातच ठिय्या आंदोलन केले. यापुढे वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास महावितरण कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा देखील यावेळेस संतप्त नागरिकांनी दिला आहे.
दोन ते तीन वर्षापासून आमच्या भागात निलगल्ली असो, गुजरवाडा असो, कासरगल्ली असो, पिंजरगल्ली, बुंदेलपुरा या भागात पाणी आल्यानंतर लाईट लगेच फेज जातो. कुठल्याही कर्मचाऱ्याला इथं संपर्क केला, अधिकाऱ्याला संपर्क केला तो कोणीही अवेलेबल नसतं, यांचे फोन बंद येतात. आज अक्षरशः पाणी आलेले आहे आमच्या भागात. पाणी आल्यानंतर आम्ही सर्वजण यांचे फोन लागत नाही म्हणून आम्ही ऑफिसला संपर्क करण्यासाठी आलो, पण ऑफिससुद्धा सुरसुराट आहे, कोणी त्या ऑफिसमध्ये नाही आहे. ही वीज जो विषय आहे तो अतिआवश्यक याच्यात तो द- अस असलेला विषय आहे, पण इथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या याचं गांभीर्याने, त्यामुळं मी आम्ही आज ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जर का याच्यावर यांनी यांचा ब- दखल घेतली नाही तर भविष्यात आम्ही ह्या एम ई सी बीला कुलूपसुद्धा ठोकू, हे आपण आपल्या माध्यमातून आम्ही इशारा देतोय. ऐन सणासुदीच्या काळात गणपती उत्सव आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, बरेचसे एम ई सी बीच्या तारा खाली लोंबलेला आहे, जेणेकरून त्या मिरवणुकी रस्त्यात जातात अशा घटना घडलेल्या आहे का एम ई सी बीच्या तारा तुटलेल्या आहे, याचा सुद्धा एम ई सी बीच्या कर्मचाऱ्यांना भान नाही. माझं आपल्या माध्यमातून त्यांना इशारा आहे का तुम्ही ह्या गणपतीच्या आधी केले नाही काम तर निश्चित आम्ही याच्या सु- याच्यापेक्षा मोठं स्वरूपात आंदोलन उभं करू.